नमस्कार, मी बबनराव मदने, मुंबई विभागीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा ओबीसी विभाग मुंबई अध्यक्ष. नागपूर येथे झालेल्या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये ओबीसीचे नेते छगनरावजी भुजबळ साहेब यांना डावलल्यामुळे ओबीसी समाजामध्ये फार मोठी नाराजगी आहे. आम्हाला कुठेही वाटलं नव्हतं, ज्या पद्धतीने भुजबळ साहेबांचं नाव मंत्रिमंडळामध्ये न्यूजमधून आम्ही पाहत असताना पहिल्या क्रमांकावर असायचं आणि आम्हाला मनामध्ये जरासुद्धा शंका नव्हती की भुजबळ साहेब ह्या मंत्रिमंडळामध्ये नसतील आणि मंत्रिमंडळामध्ये त्यांच्या शपथविधीला आपण गेलं पाहिजे. त्यामुळे आम्ही नागपूरमध्ये गेलो असता भुजबळ साहेबांचं नाव या मंत्रिमंडळाच्या विस्तारमध्ये नसल्यामुळे आमच्या मनाला कुठेतरी खंत वाटली की आज ओबीसी समाजाचा योद्धा, ओबीसी समाजाच्या आणि मराठा समाजाच्या आंदोलनाच्या वेळी कुठेही मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध न करता ठामपणे ओबीसीची बाजू मांडणारा नेता राज्यामध्ये जर कोण असतील तर ते सन्माननीय छगनरावजी भुजबळ साहेब होते आणि ओबीसीची बाजू ठामपणे मांडत असताना ओबीसीच्या बाजूने महायुतीचं सरकार आहे आणि ओबीसीवर अन्याय होऊ देणार नाही अशी भूमिका मांडत असताना आज या महायुतीचं सरकार येण्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा, लाडक्या बहिणींचा जेवढा सिंहाचा वाटा आहे, त्याचबरोबर या राज्यामध्ये महायुतीचं सरकार येण्यामध्ये ओबीसीचाही सिंहाचा वाटा आहे आणि यामध्ये छगनरावजी भुजबळ साहेब यांची भूमिका ही ओबीसीची महायुतीच्या बाजूने असल्याने फार मोठ्या प्रमाणात ओबीसी समाज आज ह्या महायुतीच्या बरोबर राहिला आणि आज कुठेतरी ओबीसीच्या या नेत्याला या मंत्रिमंडळातून डावलल्यामुळे आज आमच्या मनात ही खंत आहे आणि संपूर्ण राज्यामध्ये भुजबळ साहेबांना डावलल्यामुळे ओबीसी समाजामध्ये फार मोठी खंत आहे, नाराजगी आहे.
आज आम्हाला अपेक्षा आहे की आमचे सन्मान्य नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, आमचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्लजी पटेल साहेब आणि राज्याचे प्रांत अध्यक्ष खासदार सन्माननीय सुनील तटकरे साहेब हे याचा विचार करून निश्चितपणे भुजबळ साहेबांना त्या मंत्रिमंडळामध्ये त्यांचं स्थान त्यांना मिळालं पाहिजे आणि आम्हाला अपेक्षा आहे की आमचे नेते निश्चितपणे याचा विचार करतील. कारण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मुंबई महानगरपालिका आहे, स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकांमध्ये हा ओबीसी समाज हा महायुतीच्या बरोबर आज राज्यात महायुती सरकार आणताना फार मोठा सिंहाचा वाटा त्यांचा आहे आणि स्थानिक स्वराज्यामध्येही राहील. पण अशा पद्धतीने आमच्या ओबीसी नेत्यावरती कुठेही अन्याय होऊ नये आणि त्यांना त्याच मान सन्मानाने मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळावं, हीच आम्हा सर्व ओबीसी बांधवांची आमच्या नेत्यांकडून, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्याकडून आम्हाला निश्चितपणे ही अपेक्षा आहे की भुजबळ साहेबांचा योग्य ते सन्मान हे निश्चित करतील, हीच आम्ही अपेक्षा बाळगतो, अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.